नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जयने मुद्दामून मध खाली सांडवलेला असतो. त्याच वेळेस आता रायाही तिथे उभा असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, बघा जीजी, या रायाने काय केलं, मध सांडवला. आता मात्र जीजी खूप भडकते आणि पटकन आता रायाच्या एक कानाखाली ओढते आणि रायाला म्हणू लागते, का रे निर्लज्ज नालायक माणसा, तुला ना आमचं सुख बघवत नाहीये का? अरे बघ, माझ्या मुलीला एवढा त्रास होतोय आणि तू हे सगळं मुद्दामून करतोय ना, तिला त्रास देण्यासाठी करतोय ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, लगेच निघितनं, लगेच बाहेर जा. त्याच वेळेस मंजुरी आता उठून उभी राहते आणि म्हणू लागते, अगं जीजी असं काय करते, तो सगळं काळजीपोटी करतोय ना, त्याला पण माझी काळजीच वाटते ना. तेव्हा लगेच आता राया तिथनं बाहेर निघून जातो. त्याच वेळेस आता ईशाही त्याच्याबरोबर बाहेर जाते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी तू बोलूच नको, तुझ्या घशाला त्रास होतोय ना, मग गप्प बैस. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो जाऊबाई ती बरोबर बोलते, तिच्यासाठीच तर करतोय हा राया हा सगळं, हो की नाही? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी तू शांत हो, हवं तर मी तुझ्यासाठी गरम पाणी देऊ का? तेव्हा रुचिता म्हणू लागते, अगं जीजी पण आपल्याला मध पाहिजे गं, आता कुठे मध मिळणार, मंजूला किती त्रास होतोय. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो ना, काय झालं असेल, मला काही समजतच नाही, घसा खूप दुखतोय, रक्तही पडतंय, काय झालं असेल? आता मात्र जय खूप खुश झालेला असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी एक मिनिट, मी कुणाला तरी दुकान उघडायला लावतो, मी ना पोलीस आहे ना, मी उघडायला लावू शकतो दुकान. असे म्हणून जय थोडासा बाजूला जातो आणि हवालदार कदमला फोन लावतो आणि हळूच हवालदाराला म्हणू लागतो, मी जे बोलतोय ना त्याला हो हो म्हण फक्त. तेव्हा लगेच आता जोरजोरात मोठ्याने जय हवालदार कदमवरती ओरडू लागतो आणि म्हणू लागतो, लगेचच्या लगेच ऑर्डर दे आणि गावातील दुकान उघडून मला मध पाहिजे बरं का, लगेच. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, पण एवढ्या रात्री नाही मिळणार साहेब. तेव्हा जय म्हणू लागतो, माझी ऑर्डर आहे असं सांग आणि पटकन मध घेऊन ये. असे म्हणून आता फोन बंद करून जय तिथनं बाहेर निघून जातो. त्याच वेळेस इकडे राया आणि ईशा दोघेही आता गावातील सगळ्या घरामध्ये मध आहे का चेक करत असतात. आता दरवाजा ठोठवताच लगेच त्या काकू बाहेर येतात. तेव्हा राया म्हणू लागतो, काकू प्लीज मध असेल तर द्या ना, आम्हाला खरंच खूप गरज आहे हो. पण मात्र सगळे लोक नाही म्हणत असतात, कारण आता इथे जयने सगळ्या लोकांना धमकी देऊन ठेवलेली असते, कोणी गिरीश सरदेशमुख यांच्या घरात कसली मदत करायची नाही. त्यामुळे आता कोणीही रायाला मदत देण्यासाठी हो म्हणत नाही, सगळे नाहीच म्हणत असतात. राया मात्र भडकतो आणि म्हणू लागतो, असं कसं होऊ शकतं, कुणाकडेच मध नाही आहे का? त्याच वेळेस ईशा आणि राया दोघेही रस्त्याने चाललेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, काय बी करून विठुराया मध दाखव रे आम्हाला, कुठेतरी मध मिळू दे, मिस फायरला खूप गरज आहे. त्याच वेळेस आता तिथे वडाचं झाड असतं, त्या झाडावरती मधमाशांचं मोठंसं पोळं असतं. तेवढ्यात आता ईशाचं त्या पोळ्याकडे लक्ष जातं. तेव्हा ईशा म्हणू लागते, राया कशाला कोणी मदत करायला पाहिजे, मी आहे ना, मी मदत करेल तुझी. तेव्हा राया म्हणू लागतो, आता तुझं काय आहे ईशामध्येच? तेव्हा ईशा म्हणू लागते, तर मी म्हटले ना मी मदत करते म्हणून.
ते बघ तिकडे मधमाशांचं घर आहे, तू तिथून मध आणू शकतो. आता मात्र लगेच रायाचं वरती लक्ष जातं तर खरंच मधमाशांचं पोळं असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे बापरे, हे तर एकदम भारी झालं, मी हा मध घेऊन नक्की घरी येतो, तू घरी जा आणि आधी तिथे जाऊन सगळ्यांना सांग राया मध घेऊन येतोय म्हणून, म्हणजे ना कसं त्यांना बरं वाटेल. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, नाही नाही राय, मला पण बघायचे तू कसा मध काढतो ते, मी इथेच थांबणार आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, असं नको करू, तू जा पुढे, मी येतोच मागणं. असे म्हणून आता ईशा तिथनं घरी निघालेली असते. तर इथे जय मात्र खूपच खुश झालेला असतो. तो गाडीत बसून आता मस्त आरामात हसत असतो आणि म्हणू लागतो, मंजिरी खरं तर ना तुला तडफडताना बघायला मला खूप आवडतंय गं, पण काय करणार, त्या म्हातारा म्हातारीला दाखवावं लागतं ना की तुझ्यासाठी मी काही करू शकतो, म्हणून मला इकडे बाहेर येऊन बसावं लागतंय. पण मंजिरी आता तुला कुठेही मध मिळणार नाही, तुला चाटणच मिळणार नाही, म्हणजे तुझा त्रास कमीच होणार नाही, मग कसं एकदम भारी. त्याच वेळेस आता लगेच जयला पाठीमागनं ईशा येताना आरशात दिसू लागते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ही ईशा एकटी का येते, हिच्याबरोबर तर रायाही बाहेर गेला होता, मग राया कुठे राहिला? असे म्हणून जय पटकन गाडीतनं उतरतो आणि ईशाला थांबवतो. तेव्हा लगेच आता इथे जय विचारू लागतो, अगं ईशा तू एकटीच चालली, राया कुठे, तुझ्याबरोबर होता ना तो? तेव्हा लगेच ईशा म्हणू लागतो, अरे जय, राया ना मधमाशांच्या घरी गेलाय मध आणण्यासाठी. आता मात्र जयला तर प्रश्नच पडतो. तेव्हा ईशा म्हणू लागते, खरंच राया मधमाशांच्या घरी गेलाय. त्याच वेळेस ईशा तिथनं निघून जाते. तेव्हा लगेच जय आता विचार करू लागतो, मधमाशांच्या घरी मध आणण्यासाठी कुठे गेला असेल हा राया? तर इकडे मंजिरीला मात्र खूपच त्रास होत असतो. मंजिरी जीजीला म्हणू लागते, जीजी काय झालंय गं मला, माझं एवढंच आयुष्य असेल का? तेव्हा रुजिदा आणि जीजी म्हणू लागते, अगं मंजू काय बोलते तू, असं बोलू नको बरं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बघ ना जीजी, डोळे कसे झाले, घसा खूप दुखतोय, रक्त पडतंय, काय होतंय अचानक, मला काही कळतच नाहीये, खरंच ना खूप त्रास होतोय गं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो ना, मधाचं चाटण दिलं असतं तर थोडा फरक पडला असता, पण जीजी आता काय करायचंय, खूप रात्र झाली. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काळजी करू नको मंजिरी, जय गेलाय ना तो नक्की मध आणेल. त्याच वेळेस आता इकडे राया झाडावरती चढण्यासाठी अंगावरती चादर गुंडाळून घेतो आणि हळूच झाडावरती चढत असतो. आता मात्र मधमाशांच्या पोळ्याजवळ जाऊन राया त्यांची माफी मागतो आणि म्हणू लागतो, खरंच मला माफ करा, पण थोडासा मधाची गरज आहे मला, मिस फायरला खूप त्रास होतोय माऊली, खरंच त्यामुळे ना मी तुमचा थोडासा मध नेतोय, पण मला हे खरंच खूप गरजेचं आहे, पण मी तुम्हाला काही बी त्रास होऊ देणार नाही, थोडा वेळ तुम्हाला त्रास झाला तर सहन करा, पण मिस फायरसाठी मला मध न्यावाच लागेल, विठुराया तूच माझी मदत कर. असे म्हणून आता लगेच राया विठुरायाला हात जोडतो आणि त्या विठुरायाचा आशीर्वाद घेतो. तर इथे आता जय आलेला असतो. जय झाडावरती बघतो तर राया इथे मधमाशांच्या पोळ्याचा मध काढत असतो. आता मात्र लगेच जय हसू लागतो आणि म्हणतो, राया हे बघ गरिबांचं शस्त्र, आता मी ते वापरणार आणि तुझे हाल करणार, म्हणजे तिकडे ती मंजिरी तडफडन आणि मरण आणि इकडे तू तडफडून मरशील, हो की नाही, मग मज्जाच मज्जा येणार, कारण मग तू मध घेऊन जाऊच शकत नाही. असे म्हणून जोरजोरात जय हसू लागतो. आता मात्र रायाने हळूच मधमाशा न उठवता हळूच खालचं पोळं तोडून घेतलेलं असतं तेव्हा लगेच आता झाडाचं पान तोडून राया तो मध त्या पानात गुंडाळून घेतो आणि तिथनं निघालेलं असतानाच लगेच पाठीमागनं इथे जय लगेच त्या मधमाशांच्या पोळ्याला दगड मारतो. आता सगळ्या माशा उठलेल्या असतात आणि जोरजोरात रायाला डसू लागतात. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, बघ
मी म्हटलं होतं ना तू मध घेऊन घरी नाही जाऊ शकत राया, आता बघ आता इथेच तुला माशा तोडून टाकतील, असे म्हणून जय हसतच आता घरी निघालेला असतो. तर मात्र आता रायाला इथे खूप प्रश्न पडतो, या मधमाशा कशा उठल्या, आधी तर ते शांत बसलेले होते, अचानक काय झालं यांना, काय करताय तुम्ही, असे म्हणून राया आता त्या चादरीने आपला चेहरा झाकू लागतो. पण मात्र खूपच मधमाशा डसत असतात, त्याला काय करावं, कसं झाडावरनं उतरावं हे काही सुचतच नाही. त्याच वेळेस रायाला आठवतं की मंजिरीला खूप खोकला लागलाय, तिच्या खोकल्यातनं रक्त पडतंय, नाही नाही त्यामुळे मला असं हतबल होऊन चालणार नाही. त्यातल्या त्यात त्या घोरपडेने मुद्दामून मध सांडवलाय, त्यामुळे काही करून विठुराया मला मिस फायरला मधाचं चाटण द्यावंच लागेल, मला पोचावंच लागेल, असे म्हणून आता कसंबसं राया इथनं झाडावरून उडी मारतो. आता राया लगेच धावतच मधमाशांच्या तावडीतून सुटून इकडे घरी निघालेला असतो. तर इथे आता जीजीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी जरा धीर धर, जय येईलच इतक्यात, थोड्या वेळ शांत हो बघू. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, असं कसं शांत होईल जीजी, ताईला त्रास किती होतोय बघ ना, तिचा त्रास कमीच होत नाही, आता काय करायचं गं, कुठे मध मिळेन असं झालंय. तेव्हा जीजी म्हणू लागते, काळजी करू नको, जय नक्की येईल मंजिरी, आत्ताच येईल. तेवढ्यात ईशा येते आणि म्हणू लागते, मंजिरी तुझं औषध आलंय बरं का. आता मात्र सर्वजण लगेच बाहेर बघू लागतात. तेवढ्यात लगेच राया आता ती चादर गुंडाळून इथे हातात पानामध्ये मधाचं पोळं घेऊन आलेलं असतो. त्याच वेळेस आता मंजिरी सर्वजण रायाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी हा घ्या हा घ्या मध, मिस फायरला चाटण द्या पटकन, तिला बरं वाटेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया तुला हे सगळं करण्याची काय गरज होती, आम्हाला नकोय तुझा मध, आणि जय आमचा मदत करण्यासाठी भक्कम आहे आणि तो मध घेऊन नक्की येईल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी असं नका करू, हे बघा तुमचा राग आहे ना माझ्यावरती, तो नंतर बघूया आपण, आता मिस फायरला बरं वाटणं महत्त्वाचं आहे की नाही, तुम्ही एवढा मध द्या ना तिला. तेव्हा लगेच आता रुजिदा पटकन रायाच्या हातनं तो मध घेते आणि चमच्यामध्ये मध काढू लागते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी रायाजवळ येते आणि म्हणू लागते, अरे राया वेडायस का तू, तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही, असं कोणी मध घेऊन येतं का, किती माशा डसल्या दाखव बघू, असे म्हणून आता लगेच मंजिरी रायाच्या अंगावरती जी चादर गुंडाळलेली असते ती चादर काढते आणि बघते तर सगळ्या हाताला मधमाशा चावलेले असतात, सगळे हात सुजलेले असतात. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, राया हे सगळं काय झालंय, असं का झालंय तुझ्या हातांना, एवढ्या जखमा कशा झाल्या. तेव्हा लगेच ईशा येते आणि म्हणू लागते, राया मधमाशांच्या घरी गेला होता ना मध आणण्यासाठी, म्हणून मधमाशा चावल्यात त्याला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया वेडा आहेस का तू, असं कोणी वागतं का, किती मधमाशा चावल्यात. तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, तुला कसं कळलं तो मधमाशांच्या घरी गेला होता आणि पोळं घेऊन आला ते.
त्याच वेळेस आता लगेच शशिकला ईशाला एक फटका मारते आणि म्हणू लागते, हो बाजूला, अक्कल नसलेली पोरगी. तर आता इथे लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मला काय बी नाही झालं, तू माझं नको टेन्शन घेऊ, तू चाटण घे बघू, तुला बरं वाटेल. त्याच वेळेस आता लगेच जीजी समोर येते आणि म्हणू लागते, अरे वेडा आहेस का तू, का खुळा आहे तू, असं कोणी वागतं का? असे म्हणून जीजी रायाजवळ येते आणि रायाचे हात हातात घेते आणि बघू लागते. रायाच्या हातांना खरंच खूप जखमा झालेल्या असतात, माशांनी खूपच चावलेलं असतं. तेव्हा लगेच जीजी आता रायाचे हात हातात घेऊन रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस रुजिदा लगेच आता ते चाटण करते आणि मंजिरीला पाजायला मंजिरी जवळ येते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर पटकन पेऊन घे, तुला बरं वाटेल, खरंच तुझा त्रास नाही बघवत ग मला, मिस फायर पटकन पे. आता मंजिरी लगेच ते रायाने आणलेलं मधाचं चाटण घेते. आता थोडंसं तिच्या घशात बरं वाटलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, अरे राया खरंच वेडा आहेस का तू, असं कोणी करतं का, अरे किती माशा डसल्या तुला, निखिल जा पटकन मलम घेऊन ये बरं. आता लगेच निखिल पटकन जीजीकडे मलम आणून देतो. जीजी आता स्वतःच्या हाताने रायाच्या हाताला मलम लावू लागते. राया मात्र जीजीकडे डोळे भरून बघत असतो. हे सगळं बघून मंजिरीलाही खूपच बरं वाटतं. तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, जीजी या मलमाची काय बी गरज नाही, तुम्ही एवढं मायेने प्रेमाने मला मलम लावताय हे बघूनच माझं सगळं काही दुखणं बरं झालंय, खरंच सगळ्या काही ज्या जखमा झाल्या होत्या ना त्या भरून गेल्या, असे म्हणून राया आता डोळे भरून जीजीकडे बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, बघितलं राया, आता मला थोडंसं बरं वाटते बरं का, मी चाटण घेतलं, पण एवढ्याशा मधासाठी तुला एवढं सगळं करण्याची काय गरज होती राया, अरे तुला काही झालं असतं मग. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तुला त्रासात नाही बघू शकत मी आणि तुझ्यासाठी मी एवढं तर करूच शकतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, असं कोणी करतं का पण? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मी करतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मी करतो म्हणे, वेडा आहेस का तू? त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, त्यात काही शंका आहे का, वेडाच आहे हा. तेवढ्यात आता बाहेरनं धावत लगेच जय आतमध्ये येतो आणि म्हणू लागतो, जीजी खरंच मी कितीतरी दुकानं शोधले हो, बरेच दुकानं उघडून बघितले पण मधच शिल्लक नव्हता, मला मध मिळालाच नाही जीजी, आता काय करायचं? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, तुझ्या मधाची गरज नाही आहे जय आता. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पण का, मधाचं चाटण द्यायचं आहे ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रायाने मध आणला पण मी चाटण घेतलं पण आणि आता मला जरा बरं पण वाटतंय. आता मात्र लगेच राया तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, ए राया थांब, तू इकडे काय करतोय, आमच्या रेषेच्या आतमध्ये इकडे काय करतोय आमच्या हद्दीत? त्या दिवशी मी तुमच्या बाजूला आलो होतो तेव्हा तू माझ्याकडनं पैसे वसूल केले होते, आठवतंय ना? तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या पटापटा घडाघडा बोल, काय म्हणायचंय तुला? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, त्या दिवशी मी पैसे घेतले होते का घोरपड्या, मग आता तुला काय म्हणायचंय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, बघा जीजी हा आपल्या रेषेच्या अलीकडे आलाय, त्यामुळे ना आता याच्याकडनं पैसे घ्यायलाच पाहिजे जीजी, नाहीतर हा असाच सोकेल आणि रोज रोज इकडे येत राहील. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही अजिबात नाही जय, त्याला जाऊ दे, आज त्याला सोडून दे, जाऊ दे त्याला. तेव्हा जय म्हणू लागतो, असं काय करताय जीजी, आज त्याला सोडून दे म्हणजे? नाही नाही, आज जर आपण त्याला सोडून दिलं तर पुन्हा पुन्हा तो तीच चूक करेल, त्यामुळे याच्याकडनं दंड वसूल करायचाच आणि तसंही नियम कायदे यांनी लागू केलेत ना, त्यामुळे आज याच्याकडनं पैसे घेतलेच पाहिजे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे जय का असं करतोय, जीजी नाही म्हणते ना, मग जाऊ दे की त्याला, कशाला उगाच त्याच्या नादी लागतोय. तेव्हा लगेच आता इथे खिशातनं राया पैसे काढतो आणि मग लागतो, घोरपडे तुला पैसे हवेत ना, मग काळजी कशाला करतोय, हे घे 2000 रुपये. असे म्हणून आता 500च्या 4 नोटा राया मस्त आणि जयच्या हातात देतो आणि मग लागतो, हे घे घोरपडे पैसे, आणि हो तसंही तू पैशाचा लाचार आहे घोरपडे, त्यामुळे तुला पैशाची खूप गरज आहे, चल मी निघतो. असे म्हणून राया आता लगेच शशिकलाच्या हद्दीत जातो. त्याच वेळेस रायाला आठवतो, अरे बापरे जीजीला तर मी सॉरी म्हटलंच नाही. तेव्हा लगेच राया आता पुन्हा इकडे मंजिरीच्या हद्दीत येतो आणि मला लागतो, सॉरी घोरपडे, थोडंसं काम राहिलं होतं. असे म्हणून जय आता लगेच रायाकडे बघू लागतो. त्याच वेळेस राया जीजीजवळ जातो आणि म्हणू लागतो, जीजी मला ना तुम्हाला thank you म्हणायचं होतं, खरंच तुम्ही एवढं प्रेमाने मला मलम लावलं, खरंच खूप भारी वाटला. असे म्हणून आता लगेच ते राया जीजीला thank you म्हणतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया thank you कशाला. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर thank you तर म्हणायलाच पाहिजे, जीजीने एवढं प्रेमाने मलम लावलं. आता मात्र जयला तर आणखीनच राग येतो. त्याच वेळेस पुन्हा आता शशिकलाच्या बाजूला जातच राया म्हणू लागतो, अरे बापरे सॉरी सॉरी घोरपडे, तुला पैसे द्यायचे राहिले ना, हे घे पुन्हा तुला 2000 रुपये. अशा 4 नोटा पुन्हा मोजून देतो. त्याच वेळेस आता लगेच रायाला आठवतं, अरे बापरे मी तर गुड नाईट म्हटलोच नाही कुणाला. आता पुन्हा मंजिरीच्या बाजूला राय येतो आणि म्हणू लागतो, घोरपडे सॉरी मी सगळ्यांना ना गुड नाईट म्हणायचं विसरलो, मला ना आता गुड नाईट म्हणावंच लागेल. असे म्हणून आता लगेच इथे राया सगळ्यांना गुड नाईट म्हणू लागतो. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागते, राया काय नाटकं चालू आहे तुझे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, सॉरी घोरपडे, तुला अजून पैसे द्यावे लागतील ना, आता मी गुड नाईट म्हणण्यासाठी आलो होतो ना. सर्वजण मात्र आता रायाच्या या कलेला हसू लागतात. तेव्हा लगेच मंजिरी मात्र घोरपडेकडे बघत असते. त्याच वेळेस आता पुन्हा राया पैसे मोजतो आणि घोरपडेच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, घोरपडे तू पैशाचा लाचार हे मला माहिती, मला ना पैशाची गरज नाही, कारण हा राया जिथे जातो ना तिथे पैसेच पैसे असतात, त्यामुळे ना मला तुझी गरजच नाही आहे. तुला हे पैसे हवेत ना, मग तू एक काम कर, तू सलाम ठोक, एक सलाम ठोकला की मी 1000 रुपये देईन, असे तू 10 सलाम ठोकले तर तुला 10,000 मिळतील, ठोक ठोक पटकन. आता मात्र घोरपडे रागाने रायाकडे बघत असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे घोरपड्या नाही जमत का तुला सलाम ठोकायला, बरं जाऊ दे, मी तुला पैसे देतो, तसंही तुला पैशाची गरज आहे ना, तू लाचार आहे पैशाला, तुला पैसे हपापसलेला आहे तू, आणि तुझ्या पोटात कितीही पैसे गेले तर तुला कमीच पडतील, त्यामुळे घे. असे म्हणून राया आपल्या खिशात जेवढे काही पैसे असतात तेवढे भरपूर सारे पैसे जयच्या हातात देतो. त्याच वेळेस आता राया तिथनं निघाले असतानाच लगेच घोरपडे त्याला थांबवतो आणि म्हणू लागतो, ए राया मी पैशाला लाचार नाही आणि मला नकोय तुझे पैसे. असे म्हणून लगेच जय ते पैसे रायाच्या हातात टेकवतो. आता मात्र मंजिरी लगेच इथे रायाकडे बघून हसत असते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता बाहेर हॉलमध्ये झोपलेला असतो. आता मात्र रायाला इथे खूपच थंडी ताप आलेला असतो. खूप थंडी आलेली असते आणि तापही खूपच आलेला असतो. राया आता अंगावरती चादर घेऊन तिथेच सोप्यावरती झोपलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणू लागते, अगं रुजिदा, हे बघ ना, रायाला खरंच खूप कडाडून ताप आलाय, आता काय करायचंय आपण? तेवढ्यात लगेच आता रुजिदा म्हणू लागते, आपण ना त्याला मिठाच्या पट्ट्या करूया, म्हणजे ना त्याला बरं वाटेल. असे म्हणून आता मंजिरी लगेच गरम पाणी घेऊन येते आणि रायाला पट्ट्या लावणार. ते शशिकला येते आणि मंजिरीचा हात पकडते आणि म्हणू लागते, गं ए मंजिरी, तू आमच्या भागात आली, त्यामुळे मी तुला इथे थांबून देणार नाही, लगेच निघितनं. असे म्हणून शशिकला आता मंजिरीचा हात पकडते आणि तिला बाहेर काढणार. तेच मंजिरी आता शशिकला काकूचा हात हिसकावते आणि म्हणू लागते, काकू, जोपर्यंत रायाला बरं वाटत नाही तोपर्यंत मी इथनं कुठेही हलणार नाही. तेवढ्यात आता शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी, अजिबात तुझी ही दादागिरी चालणार नाही हं. तेवढ्यात जिजी येते आणि म्हणू लागते, बाद झालं शशिकला, जोपर्यंत रायाला बरं वाटत नाही ना तोपर्यंत मीही इथून कुठेही हलणार नाही, आम्ही दोघीही इथेच थांबणार आहोत. आता मात्र इथे रायासाठी मंजिरी पाण्याच्या पट्ट्या करत असते. जिजीही मात्र आता रायाजवळ बसलेली असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.